तुमच्या जीवनात बदल आणणारे कानिफनाथ महाराजांचे शक्तिशाली उपाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक, मन शुद्धीचा उपाय. जीवनात बैचेनी वाढली, मन शांत राहत नाही, वारंवार नकारात्मक विचार त्रास देतात, तर हा उपाय कानिफनाथ महाराजांचे आशीर्वाद घेऊन करा. सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसून एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, kanifnath maharaj माझे मन शुभ करा. हा मंत्र हळूहळू पुन्हा करा. सात दिवस सतत हा उपाय केल्यास मनातील घाई, भीती आणि भ्रम कमी होतात. हा उपाय साधा पण प्रभावी आहे. श्रद्धा, संयम आणि शांतता यासह करा. दिव्याचा उजेड आणि गंध धूप मनाला अधिक पवित्र करतो. विश्वास ठेवा, बदल सुरू झाला. भाग दोन, मार्ग खुलण्याचा उपाय. जेव्हा जीवनात मार्ग बंद होताना दिसतात आणि प्रयत्न करूनही काही दिसत नाही, तेव्हा हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. दर गुरुवारी पिवळी फुलं शांत मन घेऊन म्हणा, kanifnath maharaj माझ्यासाठी योग्य मार्ग उघडा. तीन वेळा हा मंत्र उच्चारा आणि अंतर्मन शांत ठेवा. सात गुरुवार हा उपाय केला तर नशिबाचे अडथळे दूर होतात आणि योग्य संधी जवळ येते. श्रद्धा ठेवून हा उपाय सुरू करा. धीर धरून चालत राहा. महाराज योग्य वेळी योग्य दार उघडतात. भाग तीन, भय दूर करणारा उपाय. भीती मनावर राज्य करत असेल, झोपेत भयानक स्वप्न येत असतील किंवा आत्मविश्वास कमी होत असेल तर हा उपाय करा. रात्री झोपण्यापूर्वी कानिफनाथ महाराजांचे नाव नाव आठवत तीन वेळा मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, महाराज माझ्यासोबत आहेत. हळूहळू दीर्घ श्वास घ्या आणि शरीर सैल करा. सात रात्री हा उपाय केल्यास भीती नष्ट होते आणि मन शांत होतं. हा उपाय खरा अनुभव देतो, कारण महाराजांच्या स्मरणाने ऊर्जा वाढते. श्रद्धा, शांती आणि स्वीकार या तिन्ही गोष्टी आवश्यक आहेत. हा उपाय साधा पण आत्मविश्वास देणारा आहे. भाग चार, नशीब प्रज्वलित करण्याचा उपाय. कधीकधी जीवन थांबतं, प्रयत्न, मेहनत आणि इच्छा असूनही परिणाम मिळत नाही. अशा वेळी कानिफनाथ महाराजांचा हा उपाय करा. रविवारी सकाळी किंवा सूर्योदयाच्या वेळी दिवा लावा.
आणि मनात म्हणा, माझे नशीब प्रज्वलित करा. दिव्याकडे पाहत राहा आणि मन स्थिर ठेवा. हा उपाय सात रविवार केला तर नशिबाची गती बदलते. अडथळ्यांऐवजी संधी येऊ लागतात. हा उपाय करताना मनात शंका नको, श्रद्धा आणि सातत्य महत्त्वाचे. महाराजांचे आशीर्वाद हळूहळू जीवनाला नवीन दिशा देतात. भाग पाच. नकारात्मक ऊर्जा शुद्धीचा उपाय. कधीकधी घरात किंवा मनात जडपणा वाटतो, तणाव वाढतो आणि वातावरण अशांत वाटते. अशा वेळी हा उपाय करा. सोमवार किंवा गुरुवारी गंधधूप लावा आणि कानिफनाथ महाराजांचे नाम मनात शांतपणे घ्या. प्रत्येक धुराच्या लहरीसोबत नकारात्मक ऊर्जा दूर होत जाते असे मानून म्हणा. शुद्धी, शांती आणि संरक्षण. सात दिवस सलग हा उपाय केला तर जागा आणि मन दोन्ही हलके होतात. हा उपाय वातावरण पवित्र करतो. श्रद्धा आणि शांतता आवश्यक. महाराजांचे नाव स्वतःमध्ये शक्ती निर्माण करते. भाग सहा. कार्यसिद्धी उपाय. जे काम वारंवार अडकतंय, निर्णय होत नाही, वेळ निघून जाते पण परिणाम दिसत नाही, तर हा उपाय करा. मंगळवारी सूर्योदयाच्या आधी एका कागदावर तुमचे एक काम लिहा आणि त्यावर हळूच हात ठेवून म्हणा, kanifnath maharaj, हे कार्य योग्य वेळी पूर्ण करा. तीन वेळा हा मंत्र बोला, मग कागद पूजा ठिकाणी ठेवा. सात मंगळवार हा उपाय केल्यास कामाचे अडथळे कमी होतात आणि परिणाम लवकर मिळतात. संयम आवश्यक. हा उपाय लक्ष, ऊर्जा आणि दिशा देतो. भाग सात. आत्मविश्वास जागवण्याचा उपाय. कधी कधी मन सांगतं मी करू शकतो, पण शरीर आणि परिस्थिती विरोध करते. अशा वेळी हा उपाय करा. आरशासमोर उभे राहून स्वतःकडे पहा आणि म्हणा, मी दुर्बल नाही, kanifnath maharaj माझ्या शक्तीत आहेत. हे वाक्य तीन वेळा म्हणा. सात दिवस हा उपाय केला तर मनात धैर्य, स्पष्टता आणि निर्णयशक्ती वाढते. हा उपाय साधा पण प्रभावी आहे. जेव्हा मनात शंका किंवा भीती येते तेव्हा हे वाक्य पुन्हा म्हणा. महाराजांच्या नामाने आत्मविश्वास जागतो आणि व्यक्तिमत्व तेजस्वी होते. भाग आठ. संपन्नता आकर्षित करण्याचा उपाय. पैसा, संधी किंवा समृद्धी कमी वाटत असेल तर हा उपाय करा.
गुरुवारी तांदुळावर हलकी हळद लावून एक मूठ प्लेटमध्ये ठेवा आणि दिवा लावा. मनात म्हणा, kanifnath maharaj, माझ्या घरात स्थिर संपन्नता येऊ द्या. सात मिनिटे शांत बसून त्या ऊर्जेशी जोडले जा. नंतर ते तांदूळ मुख्य दरवाजाजवळ ठेवून द्या. सात गुरुवारांनी बदल जाणवतो. हा उपाय संपन्नतेची ऊर्जा सक्रिय करतो. श्रद्धा, कृतज्ञता आणि नकारात्मक विचार दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. महाराज संरक्षण देतात. भाग नऊ. संबंध सुधारण्याचा उपाय. मनात राग, अंतर, गैरसमज आणि तुटलेलं नातं असेल तर हा उपाय करा. रात्री एक दिवा लावा आणि शांत मनात म्हणा, मी माफ करतो, मी सोडतो आणि मी पुन्हा जोडतो. मग कानिफनाथ महाराजांचे नाव तीन वेळा उच्चारा. सात दिवस हा उपाय केला तर मनातील राग आणि जडपणा कमी होतो. हळूहळू मन मऊ होतं आणि संवाद सुरू होतो. हा उपाय भावना शुद्ध करतो. नातं मजबूत करण्यासाठी नम्रता आवश्यक आहे. महाराज हळूहळू योग्य व्यक्ती योग्य भावनेने जवळ आणतात. भाग दहा. कर्मशुद्धी आणि नवजीवन उपाय. जुनी चूक, अपराधीपणा किंवा मनातल्या जखमा सतावत असतील तर हा उपाय करा. शांत बसून दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, मी शुद्ध आहे, मी बदलत आहे, kanifnath maharaj माझ्यासोबत आहेत. हे वाक्य सात वेळा सांगा. सात दिवस हा उपाय केल्यास मन स्वतःला माफ करायला शिकतं, जुनी ऊर्जा संपते आणि नवजीवन सुरू होतं. हा उपाय आत्मस्वीकृती आणि आध्यात्मिक प्रगती देतो. महाराज विश्वास ठेवणाऱ्याला नव्या मार्गावर चालायला शक्ती देतात. या व्हिडिओमधून तुम्हाला नाथकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.